चालू चालू.
नमस्कार, आपल्यासोबत आज आहेत दत्तात्रय शेवाळे, जे की इंस्टाग्रामवरती भूमिपुत्र म्हणून एक नावाने गाजलेले आहेत इंस्टाग्राम फॅमिलीमध्ये. तर ते आता आपल्यासोबत आहेत. या, नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. पहिल्यांदा तुमची ओळख आहे ते आपल्या फॅमिलीला सांगा.
आता माझं नाव दत्तात्रय महादेव शेवाळे, मुक्काम पोस्ट टाळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता ओळख म्हणजे मी पंच्याण्णव साली पंच्याण्णव सालापर्यंत नोकरी केली एका खाजगी कंपनीत आणि मला बॉसिंगगिरी आवडली नाही त्यांची, म्हणजे बॉसगिरी, म्हणजे एवढंच काम झालं पाहिजे, तेवढंच काम झालं पाहिजे. आणि माझ्या वडिलांना मी म्हणलं मला नोकरीत काही इंटरेस्ट नाही, मला शेती करायची आहे. मग तोपर्यंत वडील थकलेले जरा साधारण होते आणि त्यांनी मग काय केलं, शेती दोन वर्षे वाट्याने दिली होती एका शेतकऱ्याला.
हम्म.
मग ती मला काय पटली नाही, तण बिन वाढवून ठेवली. मग म्हणलं मी शेती करणार आहे आणि मी नोकरी सोडून देतो. वडिलांचा मला खूप विरोध झाला त्यावेळेला की तुला शेती जमायची नाही, तू करू नकोस. म्हणलं नाही, मी करणार म्हणजे करणार. म्हणलं शेती एक वर्ष फेल होईल, दोन वर्ष फेल होईल, पण मी अभ्यासपूर्वक शेतीच करणार.
बरोबर
मग तिथनं पुढं मी माझी मंडळी, मी राहायला सर्व्हिस असताना कराडला होतो राहायला. मग कराडमध्ये मी जागा घेऊन राहिलो तिथनं. आणि कराडवरनं माझं गाव टाळगाव, टाळगावपासून माझा तालुका लेवल वीस किलोमीटर अंतर आहे. पंच्याण्णव सालापासून वीस किलोमीटर अंतर येऊन मी कराडला राहून इथे येऊन शेती करत असतो. आणि शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे इंडस्ट्री, म्हणजे शेतीमध्ये घातलं किती प्रॉफिट किती, हे जर माझं कॅल्क्युलेशन असतं. प्रत्येक वर्षाचं घातलेलं त्या पिकाला खर्च आणि त्यातनं मिळालेला प्रॉफिट, ह्या माझ्या दैनंदिन डायरी आहेत माझ्या घरात येतात सगळ्या. प्रत्येक वर्षाची डायरी असते, प्रत्येक पीक लिहिलेलं असतं. मी आज ऊसाची लागण केली त्याची तारीख मी त्या डायरीत लिहून ठेवलेली असती. आज दिवसात काही काम केलं ते पण लिहून ठेवलं असतं. म्हणजे दैनंदिनी रोजची तुम्ही बघू शकता.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, मला बऱ्याच ट्रेनिंगचं म्हणजे आवड झाली निर्माण. मग कुठं फळबागांचं ट्रेनिंग घे, कुठं कलमाचं ट्रेनिंग घे, कुठं माती परीक्षणाचा प्रशिक्षण घे, मग राहुरी विद्यापीठाचा संबंध आला, कृषी मी कृषी अधिकाऱ्यांशी संबंध ठेवला सारखा, मग त्यांच्या योजना समजून घेतल्या, मग त्यांच्याकडं जाऊन माहिती घेतली, ते मला मिटिंगला बोलवायला लागले. पुन्हा म्हणजे तुमचा अभ्यास चांगला आहे. मग भाताचं मला पहिल्यांदा प्रशिक्षण दिलं. मग आठ गुंठ्यात मी सोळा पो सोळा पोती भात काढलं, म्हणजे गुंठ्याला दोन पोती भात काढलं. मला जिल्हा परिषदचा पुरस्कार मिळाला, पुणे विभागातून आमच्या पुरस्कार मिळाला मिळाला.
बरोबर.
त्या पुरस्काराबद्दल मला जिल्हा परिषदेमध्ये सत्कार झाला आणि तिथनं मी कृषी मित्र या नावाने फेमस झालो. कृषी मित्र मला त्यांनी साहेबांनी म्हणले तुम्ही कृषी मित्र आहात तुम्ही.
अच्छा, त्यांनी नाव दिलं.
हां, त्यांनी जिल्हा परिषद जे अधिकारी होते सी ओ जे जे कृषी विभागाचे, त्यांनी सांगितलं की ह्या माणसाला कृषीपुत्र म्हणून एक हे हे करा, तुमच्या उंडाळे मन मंडलमध्ये त्यांना हे करा, अतिशय चांगले हुशार शेतकरी आहेत हे आणि अभ्यासपूर्वक शेती करतात आणि तंतोतंत शेती करतात आणि टाईम टू टाईम पिकाला काय लागणार आहे त्याचा अभ्यास केला त्यांनी.
अच्छा अच्छा, पदवी दिली तुम्हाला. ओके
आणि मला आवड काय, मला मी राजकीय पेपर कुठला आणत नाही, मी ॲग्रोवन पेपर वाचतो. मला राजकीय पेपर वाचण्यात इंटरेस्ट नाही, त्या पेपरमध्ये सगळी माहिती असते.
ओके
दुसरी गोष्ट, मी दहावीला जे माती प्रशिक्षणाचं प्रशिक्षण घेतलं तिथं मला जी डायरी कृषी विभागाची मिळते, राहुरी विद्यापीठ एक वर्षाची डायरी काढतो. त्या डायरीमध्ये सगळे डिटेल पिकं, त्या पिकांना लागणारी जमीन, हवा, पाणी, खतं, औषधं, बी बियाणं कुठल्या खताला येईल कुठल्या नाही, त्या डायरीमध्ये सगळ्या अभ्यास होतो. दरवर्षी मी डायरी मागून घेतो. ॲग्रोवनची एक डायरी मला माझा पेपर असल्यामुळे ॲग्रोवनची डायरी एक मिळाली. सगळे शेती संदर्भातले असेल, शेती मा शेतकरी मासिक असेल, शेती संदर्भात काय असेल ते वाचनाचा खूप मला आवड आहे आणि त्याचा अभ्यास करून मी माझी शेती करत असतो. आणि शेती करताना मी माझी कधीच लॉस जात नाही, कधीच लॉस गेलेला नाही. मला दरवर्षी दोन अडीच लाख रुपये नेट प्रॉफिट ठेवून माझे ऊस शेती मी केलेलं आहे. आणि पंच्याण्णव साली ज्यावेळेला मी ठिबक केलं त्यावेळेला मला येड्यात लोकांनी काढलं. येड्यात म्हणजे अक्षरशः येड्यात काढलं. ह्याच्या बाण अशी शेती केली होती, मला ठुबू टुबू टुबुटी बत्तनी, ह्याच्या बापानं पाणी, ह्याच्या बापानं ऊस आला होता काय असं म्हणली तर मला शेतकरी. त्यावेळेला त्यांना महत्त्व पटलं ठिबकचं.
साहजिकच.
पंच्याण्णव साली आमच्या कराड तालुक्यामध्ये कुणीही ठिबक केलं नव्हतं. त्यावेळेला मी राहुरी विद्यापीठात जवळ पाण्याचं बचत, पाण्याची बचत घेऊन शेती कशी करायची, पाण्यात कमी कमीत पाण्यात शेती कशी करायची ह्याचं मी प्रशिक्षण राहुरी विद्यापीठात घेतलं. मग पंच्याण्णव साली साली ठिबक केलं. त्यावेळेला लोकांनी मला लय नाव ठेवली. केळी लावली, ह्याच्या बापाने केळी ठिबक येते बी, केळीला पाणी भरपूर लागतं. मग ती एवढं लोकांनी नाव ठेवली. आणि जेव्हा पैसा आला, जेव्हा केळीचे पैसे आले, त्याच केळीच्या पैशाचे दोन लाखात मी जागा घेऊन कराडमध्ये बंगला बांधला.
अरे
त्याच्यानंतर मी आलं केलं, आलं केलं की माणसं म्हणा आलं तर आलं नाहीतर गेलं, असं ते पीक आहे, कशाला नादाला लागतोयस त्या, असं तसं काय म्हणायचे लोक मला. मी कुणाचं काय ऐकत नव्हतो. मग आल्यात मला जवळजवळ सतरा गुंठ्यात सात लाख रुपये झालं झालं तयार. आणि त्या सात लाखामध्ये मी ट्रॅक्टर घेतला.
अरे वा.
आता जो माझ्यासमोर तो ट्रॅक्टर माझ्या आल्याच्या पैशाला ट्रॅक्टर. आणि मी मला मिरची सीतारा गोल्ड नावाची मिरची केली. त्या मिरचीत म्हणजे लोक म्हणली तर ह्याला काय जमणार आहे, औषध मारायला जमणार आहे का, ह्या करायचं, ह्याला काय कळतं शेतीतलं. मिरची केली, मिरचीत मला चार लाख रुपये नेट प्रॉफिट झाला. त्यात मी बोलेरो गाडी घेतली. म्हणजे एवढी शेती मी, आणि मला मी नावारोपाला आमच्या भागात म्हणजे एक कृषी मित्र म्हणून मला सांगितलं.
अरे वा. शेतीनं तुम्हाला
दुसरी गोष्ट अशी आहे की मला कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक मला चांगल्या नावानं ओळखायला लागले. काय नाही, हा हुशार शेतकरी आहे, मग ह्याला ही योजना समजून सांगूया. मग मला महाडीपीटी म्हणून मला ते ट्रॅक्टर दिला, सरकारी दिलं. शेतकरी योजनेतलं जे काय बियाणं असेल, कोळपा असेल, पंप असेल, किंवा हे शेतकरी अधिकारी संबंध ठेवल्यामुळं माझं कॉन्टॅक्ट वाढल्यामुळे त्यांनी मला योजना दिल्या ना, बाबा हे साहेब तुम्ही घेऊन जावा, तुम्ही चांगले शेतकरी आहात.
बरोबर.
मग एखादं बियाणाची योजना आली असेल, बियाणं समजा शासनाचं आलंय, मग ती बियाणं पण मला द्यायची. तर मग ही चांगली ओळख माझ्या अधिकाऱ्याच्या समोर झाली. आणि अजून अजून अधिकारी माझ्या इथे नाव करतात. जरी आमचे इथले बदललेले अधिकारी असतील, समजा एखादं प्रमोशन मिळालं, धुमाळ साहेब म्हणून आहेत कोल्हापूरला गेलेले, ते अजून नाव करतात.
अच्छा,
पुन्हा आमचे ते शेवाळे साहेब आहेत, रिटायर झालेत, अजून नाव करतात. का शेती तो करतो दत्तासारखी शेती करायची, म्हणजे इतकी शेतीतले.
म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला शेतीने भरपूर काय दिलंय.
दुसरी गोष्ट, मला शेतीची एक शेती नाही, खरीपामधली शेती घ्या, बागायती शेती घ्या, फळबागा घ्या, वेलवर्गीय पिकं घ्या, ह्या सगळ्या भागा मी सगळी पिकं माझ्या हाताखालनं गेलेले आहेत. मी ते प्रॅक्टिकल केलेलं आहे. त्यामुळे जे आता मी बोलतो इंस्टाला युट्यूबला जे टाकतो वन टेकमध्ये, ते कारण तेच आहे, माझ्या हाताखाली गेलेलं आहे ना त्याला त्याला कुठला रोग येतील, कुठला नाही, कुठलं औषध मारायचं, कुठल्या कामात कुठलं पीक घ्यायचं, हे सगळं मला माहीत आहे.
अच्छा,
त्यामुळे मी आता बरीच लोक कमेंट म्हणतात मग तुमची शेती किती आहे, मग तुम्हाला एवढे कसं ज्ञान आलं, मग ते लोकांना मी सांगितलं म्हणजे माझा अभ्यास पण आहे. मी असं नसतं की अभ्यासपूर्वक एखादं पीक नवीन आहे, समजा आवाकुडो असेल किंवा हे असं नवीन पीक असेल किंवा पेरू असेल किंवा आता नवीन ड्रॅगन फ्रूट असेल, त्याचा मी अगोदर अभ्यास करतो. म्हणजे ते वाचनात काय मिळेल का, कुणाचं प्रॅक्टिकल असेल किंवा थेरी, समजा एखाद्या प्लॉटवर व्हिजिट करणं, मग तिथं जाऊन शेतकऱ्याला प्रश्न विचारणं, बाबा कसं केलंय, तुझं रान कसलं आहे, काय आहे, हे सगळं विचारतो आणि मगच त्यात उतरतो, तोपर्यंत उतरत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
एखादं पीक आलं नवीन आहे लगेच लावूया, राई शेंडी लागली शेंडीच्या लांडग्याच्या मागं, असला प्रकार माझा नसतो.
बरोबर आहे.
त्याचा पूर्ण अभ्यास केला जातो, मग त्याच पिकाचा आता आम्ही त्याची प्रॅक्टिकली करत असतो.
मग तुम्ही ओव्हरऑल इंस्टाग्राम मध्ये कसं वळा?
इंस्टाग्राममध्ये माझा विषय काय होता, माझं मला अँड्रॉइड मोबाईल वापरायला येत नव्हता. मी माझं शिक्षण आहे M A Hindi first class. दुसरी गोष्ट, मला अँड्रॉइड मोबाईलचं म्हणजे माझं आणि इंग्रजीचं पूर्ण वाकडा आहे, मुळातच वाकडा आहे, मला इंग्रजीमधलं जास्त काही कळत नाही. पण ज्या वेळेला लोक बरेच म्हणायला लागले, ते म्हणले बरेच जण म्हणले की मग तुम्ही आयफोन का घेत नाही सा, म्हणलं मला आपलं अँड्रॉइड फोन मग घ्यायला, मला म्हणलं काही माझ्याकडे एवढे पैसे नाही बाबा, माझी मुलं शिक्षणात चालले, ते मुलांना मुलाचं शिक्षण चाललंय, मुलाचं शिक्षण चाललंय, मी राहतो कराडमध्ये, रोजचा माझा एवढा खर्च आहे आणि त्यामुळे मला काही जमणार नाही, म्हणलं तुमचा अँड्रॉइड फोन घ्यायला. नाही म्हणले साहेब तुम्ही घ्या. मग एक दोन वर्षे मी तो फोन वापरला. फोन वापरल्यानंतर काय झालं की मला त्यातलं कळत नव्हतं, फक्त मग मी माझे काही व्हिडिओ आहेत ते स्टेटसला ठेवायचो. मग दोन तीन कृषी अधिकाऱ्याचे मला फोन आले की तुम्ही असं करा की तुमचा यूट्यूब किंवा इन्स्टा किंवा फेसबुकला तुम्ही काही चॅनल खोलत नाही. म्हणलं मला त्यातलं काही माहीत नाही, इन्स्टा फेसबुक कसं खोलायचं, अकाउंट कसं खोलायचं मला काही माहीत नाही.
हम्म हम्म हम्म.
मी सहा महिने प्रत्येकाला विचारतो. मग जो मोबाईल दुरुस्त करतो त्याला जाऊन विचारलं की बाबा मला यूट्यूबचं अकाउंट खोलायचं आहे, तो म्हणला मोबाईल दुरुस्त म्हणलं सांगा, मला यूट्यूबचं अकाउंट खोलता येत नाही.
साहजिकच आपल्या भागामध्ये माहिती नाही जास्त,
बरे हां माहिती नाही, बऱ्याच जणांना माहीत नव्हतं. मग असा एक दोन तीन जण भेटली, मी बऱ्याचशा सहा महिने चौकशी करत होतो की मला इन्स्टा यूट्यूब कोण खोलून देईल का. बऱ्याच काही काही I T engineer पोरांनी भेटलो किंवा मोबाईल कंट्रोल वापरण्या पोरांनी भेटलो किंवा मला यूट्यूब इन्स्टा खोलायचा आहे, त्यांनी प्रत्येकाने नकार दिला. आणि मला एक मिनी ब्लॉगर भेटला, मिनी कपल भेटलं, त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी इन्स्टा इन्स्टा फेसबुक आणि यूट्यूब ह्याचा अकाउंट तुम्हाला मी खोलून देतो. मग त्यांनी माझं गाव विचारलं, गाव विचारल्यानंतर मग ते कृष्णा लोहार म्हणून आमचे टाळगावचे आहेत, त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला मी अकाउंट खोलून देतो एक पाच दहा मिनिटात, पण त्या आधार कार्ड जन्मतारीख पाठ असली पाहिजे आणि तुमचं काय बाकीचे काय असले तर बेसिक माहिती पाहिजे तुम्हाला, तुम्हाला इन्स्टा फेसबुक अकाउंट खोलून देतो.
बेसिक माहिती आहे. अच्छा, मग आपले तुमचे कंटेंट हेच असतात शेतीविषयी?
हां, माझे शेतीविषयीच कंटेंट असतात.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट शेतीविषयी म्हणजे सगळे ऑल ओव्हर पीक असतात माझे, मला त्या प्रत्येक पिकाची माहिती आहे.
म्हणजे कुठलंही पीक असू द्या, मग वेलवर्गीय पीक असू द्या, भाजीपालाचं पीक असू द्या, ऊस असू द्या, केळी असू द्या, आंबा असू द्या, पेरू असू द्या, चिक्कू असू द्या, या सगळ्या फळबागांची पण माहिती आहे. आणि ह्याचं प्रशिक्षण सुद्धा मी बाळासाहेब कोकण सावंत विद्यापीठ कृषी विद्यापीठात घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट, जिथं जिथं प्रशिक्षण असतील तिथं मला प्रायोरिटी त्या अधिकाऱ्यांची माझे संपर्क असल्यामुळं ते अधिकारी मला होतात, साहेब असं असं प्रशिक्षण आहे, तुम्ही येणार का? मग व्ही एस आयचं प्रशिक्षणाला मी आठ दिवस गेलो होतो, वसंतराव शुगर इन्स्टिट्यूट पुणे, तिथं पण मी प्रशिक्षणाला गेलो होतो.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर पुन्हा नंतर बरेच अधिकाऱ्यांच्या ओळखी झाल्या, मग संबंध वाढवले मी अधिकाऱ्यांशी.
हम्म, हम्म,
मग त्यांची काही गोष्टी, त्यांच्या टेक्निकल बाबी मला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळालं, माझं पुस्तकी ज्ञान आणि माझं स्वतःचं प्रॅक्टिकल शेतातलं ज्ञान, या तिन्हीची सांगड म्हणजे शेती माझी.
हम्म. ओके ओके. मग यातला कोणता व्हिडिओ व्हायरल गेला त्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन झालं की म्हणजे मी काहीतरी करतोय आणि लोक मला प्रतिसाद देत आहेत?
मी शेतीच्या सुरुवातीला जोपर्यंत व्हिडिओ टाकले, पहिल्या स्टार्टला सुरुवातीला इंस्टाला व्हिडिओ टाकले, ते माझे पहिले सर्व व्हिडिओ एक पाच सात व्हिडिओ माझे सहा सात हजार, तीन हजार, चार हजार, दोन हजार इथपर्यंत थांबायचे. ज्यावेळेला माझा व्हिडिओ पानाडे, मी स्वतः पाणी बघतो, भूजलतज्ञ आहे मी स्वतः, मी त्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे.
अरे
आणि मग ते जो व्हिडिओ व्हिडिओ टाकला तो व्हिडिओ माझा सहा पॉईंट आठ मिलियन गेला आणि मी या इंस्टाग्रामच्या फॅमिलीच्या झोतात आलो, म्हणजे प्रकाशात आलो आणि तिथनं मला लोक जास्त ओळखू लागले.
प्रकाशित. अच्छा, म्हणजे पुढे गेल्यानंतर पण तुम्हाला नावाने आवाज देतातच, म्हणजे दत्तात्रय शेवाळे बोलतातच बोलतात.
हो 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 नाव आहे बोलतात मला, कोण पानाडी म्हणतो, कोण आधुनिक शेतकरी म्हणतो, कोण या कृषी मित्र या, कोण म्हणतो कृषी दूत या, कोण म्हणतो भूमिपुत्र आले बघा.
अच्छा
म्हणजे आमच्या आमच्या परिसरातली लोक असे मला म्हणायला लागले.
अच्छा,
आणि काही परिसरातल्या शेतकऱ्यांचे मला असे फोन पण यायला लागले, दत्ताभाऊ असं असं मला लागवड सोडायची आहे उसाला, मग ती कुठली टाकू? मग त्यांना विचारतो विचारत असतो की तुम्ही पहिला डोस कुठला टाकलाय ते मला सांगितल्याशिवाय मी दुसरी लागवड तुम्हाला लिहून देणार नाही.
बरोबर,
मग मला काही लोक असे सल्ला विचारतात, मग फळबाग घेतली तर कशी होईल, पेरूची बाग कशी, रान असं आहे, मग शेवगा करू द्या का? किंवा माळव्यातली लोक असे विचारतात, दत्ताभाऊ कुठल्या सीझनमध्ये टमाटो लावला तर मला दर चांगला मिळेल. मी त्यांना सरळ काकडी कुठल्या भागात कुठल्या टायमिंगमध्ये लावू द्या, या संदर्भातले सगळे लोक मला विचारा येतात, मग त्या संदर्भात त्यांना मी मार्गदर्शन करत असतो.
मार्गदर्शन करता. तर मग ह्यामध्ये कोणता व्हिडिओ आपला व्हायरल गेला?
ह्यामध्ये माझा केळीचा माझा एक व्हिडिओ आहे, तो एक व्हायरल गेला जास्त, वन पॉईंट वन मिलियन गेला. आणि पावसासंदर्भात मी अंदाज एक दिला होता,
आत्ता दोन महिन्यापूर्वी.
दोन महिन्यापूर्वी जे पावसाचा वारुळाच्या संदर्भात मी एक व्हिडिओ केला होता. पूर्वीचे लोक जेव्हा हवामानशास्त्रज्ञ नव्हते, हवामानशास्त्र नव्हतं किंवा हवामान लोक सांगत नव्हते, त्यावेळेला पूर्वीची लोक शेती कशी करायची आणि पावसाचे अंदाज कसे बांधायचे ह्या संदर्भात मी व्हिडिओ तो केला होता. तो माझा वन चार पॉईंट तीन मिलियन गेला व्हिडिओ.
ओके
म्हणजे लोकांना जुनी लोक कशी काय अभ्यास करायची, जुनी लोक आज म्हणजे बांधायचे कसे अंदाज की शेतीची मशागत कधी केली पाहिजे, कोणतं पीक घेतलं पाहिजे, यावर्षी पाऊस किती प्रमाणात असेल. मग ते एक तर पंचांगणाचा आधार घ्यायचे, दुसरा गोष्ट वाळूचा अभ्यास घ्यायचे, तिसरा गोष्ट मिरगी किडा एक असतो, मिरगी किडा आणि आकाडी म्हणजे झडीचा पाऊस असतो, मग तो कसा पाऊस आला पाहिजे, कुठलं पीक घेतलं पाहिजे, ह्या त्यांचा अभ्यास जुन्या लोकांचा होता.
ओके. मग तुमचा डेलीचा डेली रुटीन कसं असतं?
डेली रुटीन मी कराडवरून सकाळी आठ वाजता शेतामध्ये येतो, संध्याकाळी आठ वाजता परत जातो. आणि शेतातलं माझं प्लॅनिंग ठरलेलं असतं आदल्या दिवशी, आज दिवशी आज काय करायचं बाबा, फवारणी करायची आहे, तण वाढले, किंवा आज काय करायचं आहे, समजा कोळपायचं आहे, आज टोकायचं आहे, बाळभरणी करायची आहे, ऊसाचा पाला सोडायचा आहे, हे सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग आदल्या दिवशी केलेलं असतं.
हम्म.
आता त्यामध्ये उन्नीस बीस होतं, उन्नीस बीस म्हणजे मागं पुढं होतं.
हा, थोडंफार होणार.
आता काही गोष्टी मजूर, काही गोष्टींना मजूर लागतो का तर लागतो, सगळंच मी एकटा करतो, बऱ्याचशाच गोष्टी मी एकटा करतो. आणि आतापर्यंत जे भांगलणीचा नावाचा प्रकार जो माझ्या शेतामध्ये कमीत कमी आहे, कारण मी संपूर्ण तणनाशक वापरतो. प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक पिकासाठी त्या पिकाला न काही होता अशी तणनाशक निघते, तेव्हापासून मी तणनाशकावर जास्त जोर ठेवलेला आहे.
अच्छा, पण ते तुम्ही जे रासायनिक खतं वापरता त्यामुळे शेतीला काय धोका आहे का?
आणि हां सांगतो तुम्हाला मी, रासायनिक खताचं प्रमाण तुम्ही माती परीक्षण करूनच दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही मोगाम अशा लागवडी टाकू नका, म्हणजे अंदाजपंची टाकल्या लागवड किंवा मग मोगामच टाकल्या, कोणीतरी डोस दिलाय काढून म्हणून त्याने लागवड टाकल्या, किंवा एखाद्या कृषी मित्रानं सांगितल्या किंवा कृषी अधिकाऱ्याने सांगितल्या म्हणून लागवड टाकल्या, अशा मोगाम लागवडी टाकून फार तुमची चुकीच्या पद्धतीने शेती होईल, त्याचा शेतीवर दुष्परिणाम होईल.
म्हणजे जाहिरात बघून काय करायचं नाही.
त्यासाठी हा जाहिरात बघून काय करा नाही, तुमचा अभ्यास, तुमची जमीन आणि तुमचं तुमच्या सेंद्रिय जमिनीला कर्ब यासाठी तुम्हाला प्रत्येक वर्षी माती परीक्षण करून शेती केली गेली पाहिजे, तरच तुम्ही प्रॉफिटमध्ये राहाल, अन्यथा तुम्ही डबऱ्यात जाऊ शकता, म्हणजे लॉसमध्ये शेती जाऊ शकते.
अच्छा,
मग तुम्ही काय म्हणणार तरुण पोरं, आता शेती परवडत नाही आम्हाला, असा हा तुमचा मग सूर येऊ शकतो ना.
परवडत नाही, साहजिकच आहे. ओके, मग तुम्ही डेली टेक मध्ये म्हणजे वन टेक मध्ये व्हिडिओ करता?
प्रत्येक व्हिडिओ हा माझा वन टेकमध्ये असतो. मी असं नाही की आज मला हा व्हिडिओ सोडायचा, असं प्लॅनिंग माझं काही नसतं. रानात आल्यानंतर जो विषय सुचला, म्हणजे एखादं पीक नाराज झालंय, मग आता का नाराज झाला असेल, मग ते उकरून बघणं, त्याच्यावर मग प्रॅक्टिस करणं, मग त्याच्यावर बोलणं, आणि त्याचा काही अभ्यास मी करून आलेलो नसतो.
ओके,
आणि माझं काही प्लॅनिंग नसतं की हाच व्हिडिओ सोडायचा आज म्हणून, हा मूडवर माझ्या काही डिपेंड नसतं.
अच्छा, मूडवर काय डिपेंड?
म्हणजे एखाद्या विषय सुचला की त्याच्यावर मी बोलत असतो डायरेक्ट आणि वन टेकमध्येच.
बोला, बरोबर.
असं काही नाही की त्याचा अभ्यास केला पाहिजे, माहिती चांगली पाहिजे, मग ती चुकलं का बोलताना, असलं माझ्या मनात भीती काही वगैरे नसतेच.
मग ते अच्छा,
मी डायरेक्ट विषय सुचला की त्याच्यावर बोलत असतो मी.
मग त्यामध्ये एडिटिंग कोण करतं तुमचं?
एडिटिंग मला आता म्हणजे हा फोन घेऊन मला वाटतं एक जवळजवळ एक वर्ष होत आलं. मला एडिटिंग पहिल्यांदा काय करता येत नव्हतं आणि मी डायरेक्ट व्हिडिओ बनवायचो आणि डायरेक्ट हाही तसाच सोडतो, कटिंग बिटिंग एडिटिंग बिटिंग न करता मी व्हिडिओ सोडत असतो. आता मला बरेच जण म्हणले की तुमचं ते टायपिंगमध्ये मग तोंडावर अक्षर येतं या, कुठं माहिती सांगताय तिथंच अक्षर येतं या, मग काय वेळा तुमचं टायपिंग चुकतं या, असं सांगितल्यानंतर मग मला थोडंसं जाणवलं लोकांच्याकडनं.
थोडं हा,
मग ते आमचे कृष्णा लोहार म्हणून टाळगावचे ब्लॉगर आहेत, मित्र आहेत, त्यांनी ज्यांनी मला एक इंस्टाचा अकाउंट करून दिलं, त्यांच्याकडे गेलो, अरे मला एडिटिंग कसं शिकवणार, मग त्याच्याकडून आता शिकलोय.
मित्र आहेत.
फक्त एडिटिंग जास्त मला काही येत नाही, कटिंग छोटासा एखादा भाग करायचा तेवढंच करून मी तो व्हिडिओ सोडतो.
हम्म. मग आपल्या फॅमिलीमध्ये तुम्हाला कोण काय चुकीचं बोललेला त्रास झाला आहे का?
नाही, मला कमेंट वाईट लोकांच्या आल्या बऱ्याच, असं काही नाही, पण तरी मग वाईट वाटायचे काही कारणच नाही ना.
बरोबर आहे,
शेवटी इंस्टाने त्यांना अधिकार दिलाय, कमेंट चांगली करायची का वाईट करायची. त्यांना आवडलं नसेल त्यांनी वाईट कमेंट केलं, ज्यांना आवडलं त्यांनी मला चांगली कमेंट केली, म्हणून त्याच्यावर रोष किंवा त्याच्यावर राग मानत नाही, उलट त्याचा मी आभार मानले.
बरोबर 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 आहे.
हां, त्यांचं मी आभार मानलं, वाईट कमेंट केलं त्यांचा आभारच मानलं मी, मी कुणाला असं काही म्हणलं नाही की तुम्हाला हे केलं पाहिजे म्हणून.
मग आता तुम्ही जसं की मला बोलला फेसबुक आणि युट्यूबमध्ये तुम्ही येत आहे, तर तुम्ही इंटरेस्टेड आहात की फक्त मला इंस्टाग्राममध्येच करिअर करायचं, की युट्यूबमध्ये पण यायचं आहे तुम्हाला, की युट्यूबमध्ये तुमचे आहेत एकवीस हजार फॉलोअर्स आहेत, सबस्क्रिप्शन आहे, फेसबुकमध्ये आहेत का?
हां, माझ्या आता इंस्टाला मी इंस्टा फॅमिलीचे मी धन्यवाद का म्हणतो तुम्हाला सांगतो मी. खरंच मला ह्या साडेपाच महिन्यात मला एकावन्न हजार लोकांनी मला माझ्या पेजला फॉलो केलं.
अरे
यांचं मी इंस्टाग्राम याचं खूप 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 आभार. मला टेन के केल्या मला मला खूप आनंद झाला. मला बऱ्याच आमच्या भागातले जे हे होते मी ब्लॉगर होते, म्हणजे समजा इंस्टा फॅमिलीवर, त्यांचे मला फोन येऊ लागले, टेन के एवढ्या एवढ्या दिवसात कसं झालं की ते म्हणले आम्हाला आता समजा इचलकरंजीचा एक शेळके माणूस आहे, कराडचा गौरव यादव आहे, आमचे कृष्णा लावर आहेत, ते पण इंस्टाला असतात, पुन्हा मिनी कपल आहेत, ते म्हणले एवढे कसं काय पळताय तुम्ही?
बरोबर बरोबर.
आता म्हणलं मला काय माहीत नाही, माझे विषय आहे ते मी सत्य म्हणतो.
<laughs> साहजिकच सर्वांचे म्हणजे मिनी कपल आहेत, कृष्णा लोहार आहेत, कराडचे आहेत मित्र, कोल्हापूरचे, हा त्यांचे सब्जेक्ट वेगळे आहेत, तुमचा वेगळा आहे शेतीविषयक आहे.
हा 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 गौरव यादव आहेत, हा शेळके म्हणून आहे, इचलकरंजीचा एक आहे, मग ते हा त्यांचे सब्जेक्टवर आहे. हा माझा पूर्ण शेतीचा वेगळा आहे आणि माझं असं खोटं नाटक नसतं की माझं काय असेल ते डायरेक्ट शेतातल्या प्रॅक्टिकलवर असतं.
हा बरोबर.
माझा व्हिडिओ प्रत्येक बघा तुम्ही शेताच्या प्रॅक्टिकल व्हिडिओवर असतो. असं नसतं की ते ह्यातलं वाईस त्या घेतलाय शॉट, त्यातला वाईस शॉट घेतलाय, ह्यातला शॉट घेतलाय, असं मिळून मिळून मिसळून ते व्हिडिओ तयार करणं माझं नसतं. डायरेक्ट असेल ते वन टेक मध्ये आणि डायरेक्ट प्रॅक्टिकल असतो, ग्राउंड ग्राउंड प्लेसवरनं व्हिडिओ असतात माझे.
म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्हाला फेसबुक फॅमिली आणि युट्यूब फॅमिली तुम्हाला जवळ करेलच, तुम्हाला व्हायरल करेलच, यात काय वाद नाही.
हां
तर तुम्ही कधीपासून येत आहे की युट्यूबमध्ये तुम्हाला सध्या व्हिडिओ टाकताय तुम्ही, पण तुम्हाला तसा तो हे भेटत नाही, तिथे तुम्ही फेमस नाही सध्या, जसं की इन्स्टामध्ये आहे, तुम्ही एक व्हिडिओ टाकला पटकन दुसऱ्या दिवशी फॉलोअर वन के मध्ये जातात किंवा वन मिलियन्स मध्ये जातात. तसं युट्यूबमध्ये तुम्हाला आत्ता तुम्ही प्रधान आत्ता एंट्री केली आहे तुम्ही, पण तुम्हाला लवकरच ग्रोथ भेटेलच. पण तुम्ही शेतीविषयक कंटेंट ठेवणार आहात की अजून पण दुसरे ऍड करणार आहात?
नाही, आता युट्यूबचं कसं होतंय, मी युट्यूबचा जरा थोडासा अभ्यास केला, म्हणजे पाच सहा महिन्याचा अभ्यास केला. युट्यूबवाल्यांनी, युट्यूब तसं हुशार आहे, हुशार आहे का तर एकशे एक टक्का हुशार आहे. युट्यूबला कंटेंट हा अतिशय चांगला लागतो. तुम्ही एक शब्द इकडे तिकडे वाकडा बोलून चालत नाही, तुम्हाला लोक लोक नाही वाट वापरूच नाही माझं मत आहे, कारण युट्यूब खूप हुशार आहे.
अपशब्द वापरलायचे नाही. हा
युट्यूबमधले लोक जे बघणारे व्हिडिओ आहेत ते पण खूप हुशार आहेत.
हा.
कारण नुसता व्हिडिओ जरी आपला ओपन केला ते म्हणणार हे काय नाही फालतू काय ते सोडून द्यायला.
सोडून द्या.
हां, त्याचा कंटेंट जर चांगला असला तर माझा युट्यूबमधला एक व्हिडिओ चार पॉईंट तीन मिलियन गेला, लोकांना तो कंटेंट फार आवडला, म्हणजे अतिशय मला लोकांनी उचलून धरलं.
बरोबर.
तेव्हापासून मला एकवीस हजारपर्यंत मला माझे माझे सबस्क्राईब झाले युट्यूबला.
तुम्ही
धन्यवाद युट्यूबच्या फॅमिलीचं पण.
युट्यूबला जास्त फोकस पण नाही करत आहे सध्या,
हा जा जास्त. आणि दुसरी गोष्ट युट्यूबचं काय, युट्यूबला आता अलीकडची जी फॅमिली आहे जे शेती करतात त्यांना शॉर्ट व्हिडिओमध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
माहिती पाहिजे.
आता मी बरेच माझ्या चॅनलवर युट्यूबचे लॉंग व्हिडिओ टाकले, पाच मिनिटाचे टाकले, सात मिनिटाचे टाकले, तिथं कोणी बघत नाही ते. म्हणजे शॉर्टकटमध्ये शेती करायचं आणि शॉर्टमधलेच व्हिडिओ युट्यूबला बघायचे, हा लोकांचा ट्रेंड वाढलेला आहे जास्त.
हा,
म्हणून तेव्हापासून मी कमी वेळात जास्त माहिती कशी देता येईल मग त्याचा मी युट्यूबवर जास्तीत जास्त प्रयत्न करतोय.
कमी वेळात जास्त पैसे.
तरी पण माझे साडेचार पाच महिन्यात आता माझे एकवीस हजार फॉलोअर्स झालेले आहेत युट्यूबकडं.
ओके. तुमचे विचार चांगले आहेत त्यामुळे लोक तुम्हाला प्रतिसाद देता येतात.
हां, प्रतिसाद देते.
मग तुम्हाला ह्या इन्स्टामध्ये जे काही आता चालू आहे ट्रेंड, आजकाल कुठला हळदीचा चालू आहे की पाण्यामध्ये हळद टाकली आणि त्याचं काहीतरी ट्रेंड चालू आहे, आणि कोणते दुसरे कॉमेडी व्हिडिओ बनवतात, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
हम्म. हम्म. आता त्यांना त्यांचं क्षेत्र परिपूर्ण पूर्ण वेगळं आहे, माझं क्षेत्र पूर्ण शेती आहे.
बरोबर
मला काय असेल ते शेतीमधलं काय असेल ते इंटरेस्ट आहे. शेती संबंधित व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, जनावरांचा विचारा, शेती व्यवसाय संदर्भात मग मशिनरी एखादी असेल, ट्रॅक्टर असेल, मिनी असेल, कोळपा असेल, बाणका असेल, इसरा असेल, कोळव असेल, बैलगाडी असेल, त्या संदर्भातली सगळी मला माहिती आहे. ती वस्तू सगळ्या वापरली ती मी स्वतः बैल बाळगून शेती केलेली आहे.
बरोबर
आता थोडंसं यांत्रिकरण मी वापर मी यांत्रिकरण शेती वापरतो.
वापरता
आता त्यांचे विषय पूर्ण वेगळे आहेत, माझे पूर्ण वेगळे आहेत. त्यांच्याबद्दल त्यांच्या क्षेत्रात त्यांनी मोठं व्हावं, मी माझ्या क्षेत्रात फार मोठा होणार आहे. होणार आहे काय तर होणार आहे. भविष्यात मला युट्यूबवाले उचलून धरतील का धरतील, मी आणि युट्यूबला जास्तीत जास्त कंटेंट म्हणजे चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे.
धरतील. ओके. मग तुम्हाला एक म्हणतात ना, मोकळ्या वेळामध्ये तुम्ही काय करता?
मोकळ्या वेळामध्ये मला शेताच्या वेळातनं टाइम मिळत नाही, फक्त फार तर मला एक दुपारचा वेळ असतो, एक तास विश्रांती मी जरा घेतो, त्या वेळेतच मी व्हिडिओ बनवत असतो.
हम्म.
मग त्या वेळेत आणि तो बी एकटाच बनवत असतो मी, मी ट्रायपॅडवर व्हिडिओ बनवतो.
अच्छा. मग तुम्ही इन्स्टाचे जे टाइम करतात, म्हणजे संध्याकाळी तुमचे सहा ते सात मध्ये व्ह्यूज जास्त होतात, ते तुम्ही फॉलो करता का?
हां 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 ते मी मला एक दोघा ठिकाणी सांगितलं, म्हणजे चांगल्या चांगल्या ब्लॉगर हे त्या समजा हे कृष्णा लोहार आहेत, त्यांनी सांगितलं की तुमचं टायमिंग फिक्स बघा. मग त्यांनी ते आर्ममध्ये गेले, आर्ममध्ये गेल्यानंतर तुमचे व्हिडिओ जास्त किती टायमिंगला बघितले लोकांनी, मग त्यामुळे मला सांगितलं की बाबा तुमचा व्हिडिओ सहा ते साडेसातच्या दरम्यान सोडा.
हम्म. हम्म. तुम्ही फॉलो करणार आहात ते?
हां, ते फॉलो करतोय आता मी.
अच्छा. मग फेसबुक आणि युट्यूब मध्ये तुमचं काय टायमिंग असेल?
फेसबुक आणि युट्यूबचं तेच माझं टाइम आहे, सातच टायमिंग आहे, सहा ते साडेसात संध्या साडेसात.
सा- संध्याकाळी दिसेल तुम्ही. ओके, मग बाकी तुम्हाला काय याविषयी बोलायचं आहे का, की तुमच्या इन्स्टा फॅमिलीला काय सांगायचं आहे?
इन्स्टा फॅमिलीचं मी अजून एकदा धन्यवाद, म्हणजे मनापासून मी त्यांचा नमस्कार करून त्यांच्या पायाचं पाणी धुवून मी पिऊ शकतो इतकं मला त्यांनी माझ्याबरोबर भरभरून प्रेम केलेलं आहे.
प्रेम केलेलं आहे.
आणि त्यांनी मला अतिशय उचलून धरलं, अतिशय उचलून म्हणजे खूप उचलून धरलं मला. कमीत कमी वेळात मला त्यांनी प्रॉपर्टी दिली, म्हणजे पब्लिसिटी दिली त्यांनी जास्तीत जास्त.
साहजिक आहे, तुम्हाला एवढे नॉलेज आहे, तुम्ही
हां, एवढ्या कमी वेळात मला त्यांनी उचलून धरलं, त्यामुळे त्यांचा मी इंस्टाग्राम फॅमिलीचा माझा धन्यवाद आहे पूर्ण.
तुम्ही छोट्या माणसांना पण शिकवत आहात ज्याला काही जास्त नॉलेज आहे. तुम्ही त्यामध्ये त्या लोकांना सांगताय की कसं काय करायचं, हे करायचं, ते करायचं, त्यामुळे तुम्हाला लोकांचं हे प्रेम भेटलेलंच आहे.
हो,
बाकी मग अजून काय तुम्हाला सांगावं असं वाटत आहे का?
काय नाही, माझा एकच तरुण मुलांना असं विनंती आहे की शेती तुम्ही विकू नका.
बरोबर.
शेती म्हणजे तुमची स्वतःची आहे आणि बापाकडून आलेली पूर्ण इस्टेट आहे ती, तिच्यावर तुम्ही लात मारू नका, तिला विकू नका, आहे ती टिकवून ठेवा. कारण त्या बापानं जन्म दिला तुम्हाला, तो शेतीच्या उत्पन्नाची जेव्हा माझी पोरं जगतील कशावर, माझी फॅमिली चालेल कशावर, किंवा तुम्हाला जे शिक्षण दिलं ते शेतीतल्या पैशातनं दिलं ना शेतानं.
हम्म. बरोबर आहे, साहजिकच.
म्हणजे तो शेतकरी काबाड कष्ट करत होता, रात्रंदिवस तुमचे वडील झटले तुमच्या मुलाला, म्हणजे तुम्हाला शिक्षण देण्यासाठी. म्हणजे मुलाने त्याच्यावर लात मारणं किंवा त्याला असं झिडकारून देणं किंवा त्याला डायरेक्ट विकणं आणि पूर्ण असं होत नसतंय म्हणलं, म्हणजे कुणीच करू नये.
बरोबर आहे.
शेती जी आलेली आहे पारंपरिक वडिलार्जित प्रॉपर्टी आहे ती विकण्याचा मात्र करू नका आणि शेती हा त्यामुळे वाढवा.
तर त्यामध्ये वाढवा.
आणि शेती करताना डोळसपणे उज म्हणजे अगदी सतर्क राहून शेती करा, जेणेकरून अंध आंधळ्या डोळ्याने शेती करू नका. तुम्हाला जे पीक लावायचं आहे त्याचा थोडासा अभ्यास करा, त्याला खतं कुठली लागतील, पाणी कसं दिलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने केलं का पाहिजे, त्याची वाढ कशी होईल, त्याला नंतर प्रॉफिट कसा मिळेल, यात कमीत कमी खर्च कसा करता येईल, ह्याचा विचार करून शेती केली तर एकशे एक टक्का परवडते का शेती परवडते.
बरोबर आहे. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत द- दत्तात्रय शेवाळे आहेत. त्यांचं आपलं आता मनोगत त्यांनी व्यक्त केलं. पूर्ण इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी सांगितलं की माझे डेली रुटीन काय आहे, परत शेतीविषयक त्यांनी माहिती दिली. तर या अशी अशा व्हिडिओसाठी तुम्हाला अजून काही सा- सुचवायचं असेल, त्यांना काय प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आपण पुढल्या वीकमध्ये तो एक व्हिडिओ बनवू की त्यांच्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या भागामध्ये समजेलच. तर चला मग, मी अक्षय शेवाळे, नमस्कार.
नमस्कार.